संघटन निवडणुकांसाठी भाजपात पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपनं 29 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. राज्यांमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय परिषद सदस्यांच्या निवडणुका होणार आहेत. विनोद तावडे, मनोहरलाल खट्टर, पियुष गोयल यांची नियुक्ती, तर निवडणुकांसाठी भूपेंद्र यादवांची नियुक्ती. ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा आपण बघूया. संघटनात्मक निवडणुकांची जबाबदारी विनोद तावडे यांच्याकडे छत्तीसगडची जबाबदारी आहे. बिहारची जबाबदारी केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर, कर्नाटकची जबाबदारी शिवराज सिंग चौहान, तर उत्तर प्रदेशची जबाबदारी पियुष गोयल, गुजरात भूपेंद्र यादव, मध्य प्रदेशची जबाबदारी धर्मेंद्र प्रधान. तर मुंबई भाजप अध्यक्षपद नेमकं कुणाकडे जाणार हा सवाल आहे आणि अर्थात प्रवीण दरेकर यांच्या नावाची जोरदार चर्चा देखील सुरू झाली आहे. सोबतच अमित साटम, अतुल भातखळकर यांचीही नावं चर्चेत आहे. पराग अळवणी, संजय उपाध्याय, सुनील राणे सुद्धा शर्यतीत आहे. मुंबई अध्यक्षपदी शेलार यांच्यानंतर आता आगामी महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना शह देणारा आणि शिंदे सेनेला वरचढ ठरणारा नवा भिडू असावा या दृष्टीनं भाजपनं आता चाचपणी सुरू केल्याची माहिती खास सूत्रांनी दिली आहे.